हे यश मिळण्यासाठी किंवा तुम्ही स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी साधारण तो पिरियड किती वर्षांचा होता काय?
म्हणजे आम्ही जाऊन अभ्यास करायचो, पण तो एक सिरियसनेस असतो ना, की एखादी गोष्ट.
तुला असं वाटायचं का की यार त्याचं झालं?
मला स्टार्टिंगला असं खूप म्हणजे हिच्यासाठी खूप आनंद की माझी फ्रेंड झाली
हां.
हां हां, बरोबर.
आहे. म्हणजे असं रडलं पण होतं, पण एक हे होतं की अरे आता माझं कधी होईल, आता
हां,
हां, वाटतंच ना.
मी आपण एवढी मेहनत घेतली आहे, मग आता मागे येऊन बघायचा ऑप्शनच नव्हता.
बरोबर बरोबर.
मग म्हटलं आता काय करायचं. पण
तर तुम्हाला काय वाटतं की मुलांनी किती वर्ष याच्यामध्ये द्यावी या स्पर्धा परीक्षांसाठी, आणि त्याच्यानंतर किंवा मग दुसरा ऑप्शन काय आहे याच्यामागे असं तुम्हाला वाटतं?
यामध्ये आपण सांगू शकत नाही की जॉब कधी लागेल.
सोबत असेल तसं आपल्यावर थोडासा इम्पॅक्ट होतो ना.
बरोबर.
तर सोबत
सोबतचा अभ्यास करतोय तर आपण पण केलाच पाहिजे. हळूहळू आमचा टाइमपास कमी होत गेला.
अच्छा,
हां, मग जाणीव येत गेली की आता नाही, आपण पण केलं पाहिजे, आपल्यासोबतचे करतायत तर मग आपल्याला पण केलं पाहिजे.
थोडं.
ओके, उपयोग नाही आहे.
टाइमपास करून आता काही उपयोग नाही आहे.
हां.
या स्पर्धा परीक्षा देत असताना तुम्ही कोणत्या गोष्टी अवॉइड केल्यात? म्हणजे जय शिवराय मित्र हो, मी रिषभ संदीप तोडणकर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतो. आपल्या ठिकाणी कोकणातील मुलं वगैरे आहेत ना, ज्या सरकारी कर्मचारी किंवा सरकारी नोकरीच्या ठिकाणी वगैरे कमी दिसून येतात, तर असं होतं की म्हणजे त्यांच्याबद्दल कोकणामध्ये आहेत ना तेवढासा अवेअरनेस दिसून येत नाही. तर मला आहेत ना त्याबद्दल काहीतरी तुमच्यापर्यंत घेऊन यायचे होते एखादी माहितीपूर्ण व्हिडिओ, पण ते शक्य होत नव्हतं. पण आताच आमच्या गावातील या ठिकाणी दोन मुली आहेत, शासकीय कर्मचारी झालेल्या आहेत त्या नुकत्याच परीक्षा देऊन. तर त्यांनी कशाप्रकारे या परीक्षा दिलेल्या आहेत आणि त्याचप्रमाणे कोणकोणत्या या परीक्षा देत असताना म्हणजे शासकीय कर्मचारी होत असताना कोणकोणत्या प्रकारच्या अडचणी त्यांना आलेल्या आहेत, तर ह्या सर्व आहेत ना गोष्टींची माहिती आज आम्ही तुम्हाला देणार आहोत.
नमस्कार, मी संपदा अंबरनाथ पाटील. रत्नागिरी पोलीस दलामध्ये मी 2023 पासून कॉन्स्टेबल या पदावर आहे.
नमस्कार, मी तन्वी प्रमोद पाटील. मी डहाणू नगर परिषदेमध्ये नोव्हेंबर 2024 पासून कार्यरत आहे.
तर मित्र हो, तन्वी आणि संपदा या आमच्या रत्नागिरी गावखडी गावातील मुली आहेत आणि आता एका चांगल्या शासकीय पदावरती कार्यरत आहेत.
सर्वप्रथम आम्हाला इथे बोलवल्याबद्दल धन्यवाद. आमची पण अशी इच्छा आहे की कोकणातील मुलांनी स्पर्धा परीक्षांमध्ये यावं, कुठेतरी शासकीय पदावरती कार्यरत व्हावं, कारण स्पर्धा परीक्षांमध्ये कोकणातील मुलं खूप कमी दिसून येतात.
बरोबर
तर आम्ही पण जिथे ट्रेनिंगसाठी वगैरे जातो किंवा सिलेक्शन होतं तिथे कोकणातील मुलं फारच कमी प्रमाणात दिसून येतात.
बरोबर.
तर आम्ही पण आमच्याकडून जेवढी इन्फॉर्मेशन देता येईल तेवढा आम्ही प्रयत्न करू.
तुम्हाला शाळेमध्ये असताना किंवा कॉलेजमध्ये असताना स्पर्धा परीक्षा यांच्याबद्दल काही माहिती होती का किंवा काही कल्पना होती का? इवन माझे वडील सरकारी कर्मचारी, तुझे वडील सरकारी कर्मचारी, तुझे पण वडील, म्हणजे आमच्या तिघांचे वडील सरकारी कर्मचारी आहेत, होते, आता रिटायर्ड झाले. तर पण तरीसुद्धा घरात ते वातावरण नव्हतं किंवा गावामध्ये ते वातावरण
हां.
वातावरण
नव्हतं.
आणि आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न सुद्धा नाही केलेला तेव्हा.
हां, आम्ही सुद्धा जाणून घेण्याचा कधी प्रयत्न केला नाही की अशा प्रकारे आमचे वडील आहेत त्या ठिकाणी कामाला, तर आपण पण तशा प्रकारे कामाला लागू शकतो. आमच्या मनामध्ये नव्हतं, कारण मनामध्ये म्हणजे तसं वातावरणच आपल्या इथे, हां, वातावरणच तिथे नाही आहे.
वातावरणच नाही आपल्या इकडे.
मग तुम्हाला कसं कळलं की ह्या परीक्षांबद्दल वगैरे? तुम्ही केव्हा ठरवलात की परीक्षा द्यायच्या आणि अशा प्रकारे आपण कामाला लागायचं वगैरे?
शाळेत, कॉलेजमध्ये पण आम्हाला एवढी काही आयडिया नव्हती, पण नशिबान माझ्या घरी ताई, दादा ह्यांच्याकडून मला समजलं की अशा अशा एक्झाम्स असतात.
ओके.
मग त्यानंतर कॉलेज झाल्यावर, हां, म्हणजे कॉलेजला असताना जरासं थोडीशी आयडिया होती की अशा अशा एक्झाम्स होतात. मग कॉलेजमध्ये असताना त्याचा काही अभ्यास नाही केलेला आम्ही.
ओके.
नंतर कॉलेज कंप्लीट झालं की बघू, अशा वातावरणाने आम्ही पुढे गेलो आणि मग
अच्छा.
मला तर कल्पना पण नव्हती.
सुरुवात.
मला हिच्याकडून समजलं आणि मग ही मला घेऊन गेली, आपण जाऊया, असं असं करूया. म्हटलं ठीक आहे.
जबरदस्ती.
अच्छा,
<chuckles>
<laughs>
म्हणजे तुला संपदा तुला लायब्ररीमध्ये घेऊन गेले की?
हां, ती मला लायब्ररीमध्ये घेऊन गेली.
हां.
मी म्हटलं कशा लायब्ररीला जायचं, काय करू लायब्ररीत बसून?
ओके.
सुरुवात झाली आमची तिथून.
<laughs> सुरुवात झाली तिथून
मग नंतर
तिथून म्हणजे बेसिक सुरुवात झाली.
आम्हाला.
हां.
हां, हो.
म्हणजे तू एवन लायब्ररीमध्ये जात होतीस तरी तुला माहिती नव्हतं की काय करायचं पुढे,
नव्हतं मग हां, काय करायचंय.
<chuckles>
अभ्यास काय करायचा. हे कॉलेज झाल्यानंतर.
हो. कॉलेज झाल्यानंतर सर.
हां, कॉलेज झालं.
आता ज्यावेळी स्पर्धा परीक्षा आपण देतो त्यावेळी तिकडे असं असतं का की 80% वरतीच ही मुलं परीक्षा देऊ शकतात किंवा 90% वरची मुलं परीक्षा देऊ शकतात, असं काही याच्यामध्ये काही क्रायटेरिया असतो का?
म्हणजे प्रत्येक एक्झामची क्रायटेरिया ठरलेला असतो. काही काहींना 12th pass लागतं, काही काही एक्झामसाठी ग्रॅज्युएशन नाही लागतं.
आणि काय काय
ओके, मग ते
हो.
एक्झामसाठी असं असतं की बँकेच्या वगैरे की 60% अँड अबोव्ह असे.
हं.
ओके, म्हणजे अशा प्रकारच्या परीक्षा असतात.
हां, म्हणजे 60% तरी पाहिजे.
असतात. हां.
अच्छा, पण जर एखादा मुलगा असेल किंवा तर त्यांना शिपायाची नोकरी द्यायची असेल, ही परीक्षा द्यायची असेल, कारण अशा पण विविध परीक्षा असतात
हां.
विविध एक्झाम्स असतात.
ना, जर तो एखादा मुलगा पहिला म्हणजे त्याला कमी पर्सेंटेज वगैरे पडलेले असतील तर तो सुद्धा अशा प्रकारच्या परीक्षा देऊ शकतो ना?
हो, तो मग एक्झाम देऊ शकतो आणि
देऊ शकतो.
ओके.
असं हे मनात येता कामा नये की आम्ही एक्झाम म्हणजे अभ्यासात कमी आहे तर माझं कसं होईल?
ओके.
ह्याच्यासाठी एकच आहे की कन्सिस्टन्सी is the key. जर तुम्ही सातत्याने जर हे प्रयत्न करताय तर तुम्हाला यश नक्कीच मिळणार आहे.
बरोबर. बरोबर. तर हा एक मुद्दा चांगला घेतलाय तन्वीने. जर तुम्ही सातत्याने अभ्यास करत राहिलात, त्यामागे परिश्रम करत राहिलात, वेगवेगळ्या म्हणजे तुम्ही एखाद्या विषयामध्ये कमी आहात तर त्याच्यावरती काम जर तुम्ही करत राहिलात तर तुम्हाला यश नक्की मिळू शकतं.
बरोबर आहे. हो.
ज्यावेळी तुम्ही म्हणजे कॉलेज झाल्यानंतर लायब्ररीमध्ये जायला सुरुवात केलात, कॉलेजच्या लायब्ररीमध्येच जात होतात ना?
नाही,
मग
नाही.
अरुअप्पा जोशी.
अरुअप्पा जोशी लायब्ररीमध्ये तुम्ही जात होतात तिकडे अभ्यास करण्यासाठी, तर त्यावेळी तुमची सुरुवात कशी झाली, म्हणजे तो माहोल कसा होता काय?
हं. काय विचारू नको, माहोलच माहोल होता.
<chuckles> म्हणजे आजूबाजूची मुलं अभ्यास करायची, पण आम्हाला एवढा सीरियस नव्हता म्हणून मग आम्ही जस्ट जाऊन टाईमपासच करायचो.
<laughs> म्हणजे म्हणजे
अच्छा.
जायचो, टिफिन खायचो, झोपायचो आणि संध्याकाळी परत रिटर्न घरी.
सो सीरीज बघायचे संध्याकाळी, जरासं पुस्तक, वेब
म्हणजे सीरीज म्हणजे वेब सीरीज.
वेब सीरीज हो.
मग दिवसभर तुम्ही तुमचं तेच चालायचं.
तेच चालायचं.
हां, टायपिंगचे क्लासेस लावलेले, तिथे जरासं जायचो, यायचो,
मग
अच्छा.
दमायचो, झोपायचो. म्हणजे का सिरियसनेसच नाही.
म्हणजे कॉलेज हां, तेवढं सीरियसनेस नव्हता.
हो, सीरियसनेस नव्हता स्टार्टिंगला.
अच्छा, मग फक्त सुरुवातीला मजा-मस्ती सुरू होती.
हां.
हां, कॉलेज झाल्या झाल्या जस्ट
हां.
ओके.
ग्रॅज्युएशन झालंय आता थोडं रिलॅक्स.
हां, मग ते थोडेसे 2 हां.
हां. <chuckles>
रिलॅक्स फील
मग त्याच्यानंतर मग सीरियसनेस असा केव्हा आला तुम्हाला? केव्हापासून तुम्ही अभ्यास करायला सुरुवात केली?
मग आजूबाजूची मुलं ती म्हणजे चांगला अभ्यास करत होती.
हां.
बोलतात आणि मार्गदर्शन खूप गरजेचं असतं. त्यावेळी आम्हाला कनिष्क भेटला, म्हणजे त्याने आम्हाला शिकवलं काय कसं सांगायचं.
ओके. अच्छा, कनिष्क.
तो लायब्ररीमध्येच होता
लायब्ररीतलं सगळं.
अच्छा.
आधीपासून अभ्यास करत.
हं.
मग त्याला ह्या सगळ्याची माहिती होती.
हां.
मग त्याने आम्हाला म्हणजे स्टार्टिंगपासून गाईड केला की
ओके.
हां.
कशा एक्झाम्स असतात हे. मग तो आमच्याकडून अभ्यास करून घ्यायचा
कसा अभ्यास करायचा, तो एक गायडन्स आम्हाला खूप चांगला भेटला तिकडे.
अच्छा. ओके.
स्टार्टिंगला.
अच्छा. मग तुम्ही लायब्ररीमध्ये गेलात, त्यानंतर तुम्हाला सीरियसनेस आला, की इतर मुलं म्हणजे तुम्ही पहिले सीरियसनेस नव्हता तुम्हाला तेवढा.
हो.
मग इतर मुलं अभ्यास करताना तुम्हाला पाहून तुम्हाला पण वाटलं, की काहीतरी केलं पाहिजे.
वाटतं ना थोडं इकडे, <laughs> बापरे सगळी करतायत आपण राहावं तसंच.
<chuckles>
मग जरा जरा माहोल म्हणजे ॲटमॉस्फिअर थोडं इम्पॉर्टंट असतं की
अच्छा. ओके. मग ते किती इम्पोर्टंट आहे? सर्कल तुमचं किती म्हणजे तुमचं फ्रेंड सर्कल किती इम्पोर्टंट आहे यामध्ये असं काय तुम्हाला वाटतं?
सोबत बोलतात ना, ते खूपच महत्त्वाची असते.
अच्छा.
म्हणजे जशी सोबत असते तसं आपल्यावर थोडासा इम्पॅक्ट होतो ना.
हं.
बरोबर.
तर सोबत
सोबतचा अभ्यास करतोय तर आपण पण केलाच पाहिजे. हळूहळू आमचा टाइमपास कमी होत गेला
अच्छा.
हां.
मग
मग जाणीव येत गेली की आता नाही आपण पण केलं पाहिजे.
थोडं.
आपल्या सोबतचे करतायत तर मग आपल्याला पण केलं पाहिजे.
ओके.
टाईमपास करून आता काही उपयोग नाहीये.
उपयोग नाहीये.
हां.
म्हणजे आपण वेळ वाया घालवतोय याच्यामध्ये.
हो. वेळ वाया घालवतोय. हो.
हां, गायडन्स भेटला.
अच्छा.
हं.
बाकीची पण सांगायची सगळी की करा आता,
हां.
ओके.
तो एक
मग ते झालं.
म्हणजे आपल्यासोबतचे पण इम्पोर्टंट की कसे आहेत काय,
महत्वाचा
बरोबर.
मग आपल्याला मार्गदर्शन बरोबर करतात. कारण जर म्हणणार असेल की टाईमपास करत तर मग आपलं जरा हे होऊन जातं.
हां, म्हणजे आपण जर सीरियस असू एखाद्या विषयावरती तर आपल्याला पण लोकं मदत करतात तेवढं.
हां. हां.
कर.
ते एक गोष्ट या ठिकाणी मी मित्र बोलू शकतो, की जर तो एक फिल्मचा पण डायलॉग आहे, एका पुस्तकामध्ये पण आहे तो, की जर तुम्हाला एखादी गोष्ट हवी असेल तर पूर्ण ब्रह्मांड ते मिळवण्यासाठी
हो, करतात, हेल्प करतात.
बरोबर.
ते मदत करत असतं. तर तशा प्रकारची गोष्ट तुम्ही त्या गोष्टीबद्दल ना सिरियसनेस असलात तर तुम्हाला कुठून ना कुठून मदत मिळत असते. असं मी पण याचा खूप वेळा अनुभव घेतलेला आहे. त्यानंतर साधारण कॉलेज संपल्यानंतर तुम्हाला हे यश मिळण्यासाठी किंवा तुम्ही स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी साधारण तो पिरियड किती वर्षांचा होता काय?
म्हणजे आम्ही जाऊन अभ्यास करायचो, पण तो एक सिरियसनेस असतो ना की एखादी गोष्ट कोणतरी 10 दिवसात करते आणि कोणतरी तीच गोष्ट एका दिवसात करतायत, तो एक फरक असतो.
बरोबर. पण म्हणजे कॉलेज झाल्यानंतर किती वर्ष तुम्हाला लागली? 4 वर्ष,
4 वर्ष, हो, 3-4 वर्ष लागले.
3-4 वर्ष तरी झाले.
म्हणजे जवळजवळ 3 ते 4 वर्ष तुम्हाला तेवढा
टाईम तर द्यावाच लागणार.
हो, तर
लगेच एखादी गोष्ट नाही भेटत.
नाही होत, कारण स्पर्धा परीक्षा थोड्याशा कठीण पण असतात
साध्य नाही होत.
हां. तर आधी ज्यांना माहिती असतं ना 12वी पासून वगैरे, मग ते आधीपासूनच क्लासेस वगैरे, म्हणजे कॉलेजचा स्टडी वेगळा, ह्याला वेगळा वेळ.
प्रत्येक. हां हां,
मग
ओके,
हां.
त्यांचा ऑलरेडी थोडं कव्हर होऊन जातं.
अच्छा,
आपल्याकडे तशी गोष्ट होत नाही.
आपण थोडं लेट सुरुवात करतो.
सुरुवात करतो.
हां.
तुम्ही ज्यावेळी या स्पर्धा परीक्षा देत होतात, ओके, तर मग असं काय मनामध्ये ठराविक कालावधी तुम्ही ठेवला होता का की एवढ्या वर्ष मी फक्त परीक्षा देणार आणि त्याच्यानंतर नाही झालं तर मग मी काय नाही करणार वगैरे असं काय?
हां. हां. म्हणजे मी माझं सांगते की पोलीस भरती देत होते.
बरोबर
तर मी पोलीस भरतीचा सगळा अभ्यास केलेला व्यवस्थित, म्हणजे पण माझं कसं झालं, असं थेरी व्यवस्थित झाली, ग्राउंड कमी बसलं माझं. मग मी असं ठरवलं दोन्ही साईडने प्रिपेअर झालं तर झालं, पण नाही झालं तर पण प्रिपेअर राहायला पाहिजे ना.
बरोबर,
वाईट तर वाटणार, कष्ट करतो एवढे, तर नाही झालं तर कसं होणार?
ओके, बरोबर.
माणूसच वाईट तर वाटतं.
<chuckles>
मग नाही झालं तर मी ठरवलं होतं की थोडं ट्राय करीन. मग प्रायव्हेट सेक्टरमध्ये लावून पण तिथून पण अभ्यास करेन. प्लॅन बी रेडी ठेवला होता.
तर तुम्ही हां, मग 3 ते 4 वर्ष तुम्हाला झाली होती, बरोबर.
हां.
हो.
मग त्याच्यानंतर अजून एखाद दुसरं वर्ष तुम्ही प्रयत्न करणार होता आणि बाय चान्स तिकडे नाही झाला तर मग तुम्ही प्रायव्हेट सेक्टरमध्ये
हां. झालं.
प्रायव्हेट सेक्टरकडे वळणार होतो.
जॉब करणार, बरोबर.
हो.
आणि मग तिथून पण परीक्षा
तिथून पण प्रयत्न आम्ही
परीक्षा
प्रयत्न करणार होते.
चालूच ठेवले असते आम्ही. हो.
एकदा कळलं ना की तेच असतं, ते रिवाईज करायचं असतं.
हां, ओके. तर अजून एक पुढचा प्रश्न, महत्त्वाचा प्रश्न मुलांच्या बाजूने मी विचारतो की आतापर्यंत अशा आहेत ना, पेपरमध्ये वगैरे पण खूप साऱ्या घटना येत असतात की पेपरमध्ये आता सोशल मीडियावरती खूपच जास्त असतात की मुलं स्पर्धा परीक्षेसाठी प्रयत्न करत असतात आणि त्यावेळी मग त्यांच्याकडून स्पर्धा परीक्षा त्या पास होता येत नाही किंवा मग तो त्यांना हवा तो जॉब वगैरे मिळत नाहीत आणि मग याच्यामध्ये आहेत ना, कॉलेजनंतर खूप सारा कालावधी गेलेला असतो.
हां. हो.
मग त्यांच्याकडून तेवढा प्रायव्हेट सेक्टरमध्ये सुद्धा ते डायरेक्ट शिफ्ट होऊ शकत नाहीत, कारण त्याबद्दल सुद्धा माहिती थोडी कमी असते त्यांना. आणि जर समजा गेलंच प्रायव्हेट सेक्टरमध्ये सुद्धा तरी पण मग तो बेसिकपासून पगार वगैरे सुरू होतो, मग खूप कमी होतो.
हो.
जर 4-5 वर्षात बघायला गेलात तुम्ही तर जिकडून आता 4-5 वर्ष मागेच आलेले असतात जर प्रायव्हेटमध्ये काम
हो.
हो, प्रायव्हेटमध्ये काम करायला गेलो तर.
करायला गेलेलं असतात, मग अशावेळी त्यांची खूप मनस्थिती बिघडते, त्यांची दडपण येतं त्यांच्यावरती, कारण तिथे त्यांना सेटल व्हायचं असतं, पुढे पुढचा भविष्याचा विचार असतो. तर अशा प्रकारे त्यांच्या मनामध्ये आहेत ना खूप सारे विचार घोळत असतात. तर तुम्हाला काय वाटतं की मुलांनी किती वर्ष याच्यामध्ये द्यावी या स्पर्धा परीक्षांसाठी आणि त्याच्यानंतर किंवा मग दुसरा ऑप्शन काय आहे याच्यामागे असं तुम्हाला वाटतं?
यामध्ये आपण सांगू शकत नाही की जॉब कधी लागेल वगैरे, ते तो तुमच्या मेरिट लिस्टवरती आहे, तुम्ही किती मार्क्स पाडताय वगैरे.
बरोबर,
मग एखादं मला टार्गेट ठेवायचं की मी 3 वर्ष अभ्यास करणार, पण 3 वर्ष जीव तोडून अभ्यास करायचा.
ओके.
मग सर्व डिस्ट्रॅक्शनपासून लांब राहायचं आणि नीट अभ्यास करायचा की आता नाही, मला नीट आहे पोस्ट हवीच आहे.
पोस्ट हवीच आहे,
मग त्यासाठी, आणि जर होत नाही आहे तर त्याच्यावर खचून जाणं हा ऑप्शन नाही आहे किंवा टोकाचं पाऊल उचलणं.
ऑप्शन आहे. बरोबर
म्हणजे तुम्ही दुसरीकडे पण जाऊन हे करू शकता, तुमचं करिअर हे करू शकता.
बरोबर.
हो.
म्हणजे तुला काय वाटतं नेमकं एक्झॅक्टली किती वर्ष साधारण एखाद्या मुलाने तिथे परीक्षा वगैरे द्याव्या?
3 ते 4 वर्ष.
3 ते 4 वर्ष.
हो, कारण तेवढा तर म्हणजे सर्व सिलेबस वगैरे कव्हर करायला वेळ लागतोच.
बरोबर.
हो, आणि मग सिरियसली हे टार्गेट ठेवून मग आपण आपले प्रयत्न चालू ठेवायचे.
अभ्यास. बरोबर. आणि हां.
जरी होत नाही आहे तरी पण एक प्लॅन बी रेडी ठेवायचा की फायनान्शियल म्हणजे स्टेबल तर असायलाच हवं. मग प्रायव्हेटचं हो.
अच्छा, मग तो काय तुला काय वाटतं की प्लॅन बी नेमका काय असायला पाहिजे?
की आपल्याला फायनान्शियली कसं स्टेबल होता येईल.
ओके. मग त्याच्यावरती जॉब किंवा बिझनेसचा हे
हां. जॉब किंवा
हां, जॉब
बघायचा.
बिझनेस हां.
किंवा
ओके. मग तरी सुद्धा ते जॉब करता करता किंवा बिझनेस करता करता आपण स्पर्धा परीक्षा.
ह्या स्पर्धा परीक्षा चालूच ठेवल्या पाहिजे. हो, की आपल्याला शासकीय कर्मचारी व्हायचं असेल तर.
ओके. पण आता मग ओके. म्हणजे तुमच्या म्हणण्यानुसार असं आहे की 3 वर्ष जीवतोड मेहनत घ्यायची.
हो,
3-4 वर्ष
3-4 वर्ष जीव.
हो.
प्रत्येकाचं असतं म्हणा,
हां,
प्रत्येकाचं हे असतं.
पण पण
प्रत्येकाचे डिपेंड करतं.
आपण हो.
काही लोकं वर्षभरात पण होतील, काही महिने 6 महिन्यात पण होतील, काही महिने पहिल्याच राउंडमध्ये सुद्धा होऊ शकतात.
हां. हां, काही हां, 6 महिन्यात पण होतील असं. हां, असं पण होईल. हो.
तर
हां.
तर ते तुमच्या सीरियसनेसवरती आहे की तुम्ही कसा अभ्यास करताय, तुमची
डिपेंड करतं. बरोबर.
पण
स्ट्रॅटेजीज काय आहेत.
बरोबर.
मागे बघताना असं वाटलं नाही पाहिजे कधी, की यार वर्ष फुकट गेली. असं
हां.
बरोबर.
एक मनात खंत नाही राहिली पाहिजे, की केलं पण मी
राहिली पाहिजे.
हां, मनापासून केलं.
मनापासून केलं.
केलं. ओके. तर मग त्याच्यानंतर प्लॅन बी असा की तुम्ही बिझनेस किंवा जॉब करता. मग त्यानंतर पण जर तुम्हाला स्पर्धा परीक्षा जर द्यायच्या असतील, मग तुम्हाला तेवढी मेहनत परत तुमची वाढणार. बरोबर ना? मग तो परत एक जास्त मित्र तुम्ही त्या ठिकाणी जर असं कोणाला करायचं असेल, तर तुम्ही तेवढी जास्त मेहनत तुम्हाला घ्यावी लागेल. म्हणजे जॉबवरून आल्यानंतर परत तुम्हाला तेवढा अभ्यास परत करावा लागणार. तर ही एक गोष्ट आहे.
बोल रिस्क है तो इश्क है, म्हणजे कुठल्यातरी गोष्टीत रिस्क घ्यावंच लागणार.
हो. आता आम्ही पण
बरोबर.
आणि आता मी पण आधी मी फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये होते. तिथे पण आमच्यासोबत असे हे होते की जे म्हणजे आधी प्रायव्हेट सेक्टरमध्ये 10-10 वर्ष काम केली होती आणि त्यांनी प्रायव्हेट सेक्टरमध्ये जॉब करता करता त्यांनी पोस्ट काढलेली आहे. म्हणजे त्यांचं हे जॉबवरून ते 9 वाजता वगैरे यायचे आणि मग त्यानंतर जेवून झाल्यावरती जेवायला बसायचं, म्हणजे सॉरी, जेवून झाल्यावरती वगैरे मग ते अभ्यासाला बसायचे.
ओके. हां. ओके.
मग त्यांनी अशा पण पोस्ट काढलेल्या आहेत 40-40 वर्षांचे वगैरे.
अच्छा.
हां, म्हणजे
40 वर्ष म्हणजे 40 वर्षांच्या माणसांनी?
येस.
मग ओके.
हां.
तर मित्रो
त्यांनी हां, म्हणजे ते आधी प्रायव्हेट सेक्टरमध्ये होते, पण फॅमिली असल्यामुळे ते सोडू शकत नव्हते ना, की पूर्ण वेळ देऊ शकत नव्हते स्पर्धा परीक्षांसाठी.
हां. बरोबर.
मग ते हे जॉबवरून आल्यावरती अभ्यास करायचे आणि मग त्यांनी अशी पोस्ट काढलेली आहे.
बरोबर, बरोबर.
म्हणजे आपण असं म्हणू शकत नाही की आता मी करूच शकत नाही, वेळच नाही आहे.
ओके.
म्हणजे अशा लोकांकडून पण आपण इन्स्पायर झालं पाहिजे.
बरोबर, बरोबर. तर ती एक गोष्ट चांगली आहे. म्हणजे मित्र सांगण्यासारखी आहे की तुम्ही स्पर्धा परीक्षा 3-4 वर्ष आहेत ना, जीवतोड मेहनत द्या, फक्त त्याच्यावरतीच कॉन्सन्ट्रेशन करा आणि त्यानंतर तुम्हाला कुठेतरी प्लॅन बी रेडी, जसं की तन्वीच्या म्हणण्यानुसार की जर फायनान्शियली सुद्धा स्टेबल असलं पाहिजे, तर तुम्ही जॉब करू शकता, बिझनेस करू शकता आणि ते इन्कम तुम्ही चालू ठेवू शकता आणि त्याच्यानंतर मग ते करता करता तुम्ही हा स्पर्धा परीक्षांचा अभ्याससुद्धा करू शकता. आता पुढचा एक खूप महत्त्वाचा प्रश्न आहे की या स्पर्धा परीक्षा देत असताना तुम्ही कोणत्या गोष्टी अवॉइड केल्यात? म्हणजे स्पर्धा परीक्षा देत असताना किंवा एखादी गोष्ट करत असताना डिस्ट्रॅक्शन्स लेवल आता खूप साऱ्या वाढलेल्या आहेत.
खूप वाढलेत.
मोबाईल आहेत, सोशल मीडिया आहे, फिरायला जाणं, पार्टी करणं, मित्रपरिवार असतो आपला, तर घरातून कार्यक्रम वेगवेगळे असतात.
हो.
तर अशा प्रकारचे गोष्टी तुम्ही काय काय अवॉइड वगैरे केल्यात किंवा काय गोष्टी अवॉइड केल्या पाहिजेत असं तुम्हाला वाटतं?
तर ज्यांच्यामुळे मला जास्त डिस्ट्रॅक्ट व्हायला होतं त्या गोष्टी नक्कीच अवॉइड केल्या पाहिजे.
बरोबर.
आता मी माझ्याही सांगते, कारण आता इंस्टाग्राम आहे, सोशल मीडिया, तर खूप ते रील्स स्क्रोल करत राहणं खूप ॲडिक्ट व्हायला होतं. मग मी पण झाले होते ॲडिक्ट.
बरोबर.
मग माझा अभ्यास म्हणजे कमी व्हायचा, मी सारखं इंस्टाग्रामच हे करायचे. मग मी सोशल मीडिया पूर्ण डिलीट करून टाकलं होतं.
ओके.
फक्त व्हॉट्सअपच चालू होतं, कारण हे इन्फॉर्मेशन काय शेअर करायचं झालं तर हां, नोट्स वगैरे हवे असतील तर हां.
काय नोट्स वगैरे पाहिजे असतील किंवा परीक्षा असतील तर?
मग मी सोशल मीडिया पूर्ण बंद केलं होतं.
ओके.
आणि जर हे आणि हे फिरणं वगैरे किंवा घरात जर कार्यक्रम असतील तर त्यांनाही मी शक्यतो टाळायचे जाणं.
हां. अच्छा.
हां, हे पूर्ण स्वतःवरती कंट्रोल असला पाहिजे, हे खूप इम्पॉर्टंट आहे.
म्हणजे तेवढा कंट्रोल स्वतःवरती असलं पाहिजे. बरोबर.
आपला
तर
हां.
स्वतःवरती किती कंट्रोल आहे, आपण किती आपल्याला डिस्ट्रॅक्ट होऊ देतोय स्वतःला, हे सगळ्यात जास्त हे आहे.
बरोबर.
कारण
फ्रेंड्ससोबत फिरायला जाणं ते पण कमी करायचं. जे म्हणजे आता चिडतील पण नंतर-नंतर बरोबर समजून
ओके.
मग तेच तुमच्यावरती प्राऊड फील करणार की अरे माझी हे
घेतात.
माझी मैत्रीण, माझा मित्र काय असेल तो आता
मित्र झाले, हे झाले,
अ,
एका ठिकाणी कार्यरत आहे.
कार्यरत आहेत.
तर मित्रो, काय आहेत ना, आपल्याला जर एखादी गोष्ट मिळवायची असेल, खूप सारे डिस्ट्रॅक्शन येतात आता. म्हणजे मित्रपरिवारामध्ये आहेत ना, आपल्याला पण वाटतं की यांना त्यांना वाटेल की बाबा ही नाही बोलते तर ॲटिट्यूड आहे, मग आपण त्यांच्यासाठी जाऊया वगैरे. तर अशा गोष्टी करू नये जर तुम्हाला म्हणजे स्पेशली ह्या विषयामध्ये जर तुम्हाला पुढे जायचं असेल तर, कारण इथे अभ्यास करणं आणि इथे माइंड आपलं कॉन्सन्ट्रेशन तेवढं असणं खूप गरजेचं असतं.
स्टेबल ठेवावं लागतं.
हो.
तर त्यामुळे तुम्ही सोशल मीडिया आणि अशा कार्यक्रमांपासून आहेत ना थोडंसं दूर राहा, भले समोरची व्यक्ती रागवली तरी चालेल. पुढचा एक प्रश्न असा आहे की आता तुम्ही ज्या ठिकाणी मित्रपरिवारांमध्ये अभ्यास करत असता किंवा लायब्ररीमध्ये अजूनसुद्धा तुमच्या ग्रुप व्यतिरिक्त अजून ग्रुपसुद्धा असू शकतील, तर त्यांच्यामध्ये कसं असतं की काही मुलं 2-3 अटेम्प्टमध्ये लागलीत किंवा वर्षभरात लागली किंवा 2 वर्षात मुलं लागलीत त्या ठिकाणी पोस्टवरती लागलीत, किंवा काही मुलं असतात ती 4 वर्ष, 5 वर्ष, 6 वर्ष अभ्यास करतायत.
हं. हां.
तर त्यांना पाहून तुम्हाला अशी मनामध्ये दडपण किंवा भीती वाटायची का की जर अरे यार हा तर पहिल्याच अटेम्प्टमध्ये किंवा पहिल्या वर्षामध्ये लागला, मग यार ह्याचं झालं, मग आपल्याला ती संधी कधी मिळणार, म्हणजे आपली परीक्षा आपण क्लिअर कधी पास कधी होणार त्यामध्ये, किंवा मग असं की अरे त्याला त्या दुसऱ्या मित्राला 5 वर्ष झाली, 6 वर्ष झाली, त्याचं होत नाही, मग आपलं होईल का याच्यामध्ये, तर
हां.
असं मनात
त्याचं नाही झालं तर आपलं कसं होईल, असं काही दडपण वगैरे याच्यामध्ये तुमच्या मनावरती?
हां, असं मनात न्यूनगंड निर्माण तर होतोच की ह्याचं तर लगेच झालं आहे आणि ह्याला ह्याला अजून खूप वर्ष लागली आहेत, अजून ह्याचं झालंच नाही आहे, मग आपलं होईल का नाही, की कसं होईल.
बरोबर. बरोबर.
मग ह्यावरती एकच उपाय आहे की आपण आपला मोटिव्ह क्लिअर ठेवायचा आणि आपले प्रयत्न चालू ठेवायचे. हां, म्हणजे असं नाही की हे नाही
ओके.
म्हणजे डिमोटिवेट व्हायचं नाही थोडक्यात.
हां, डिमोटिव्हेट व्हायचं नाही
हां,
ओके,
थोडक्यात.
प्रयत्न करत राहायचे.
प्रयत्न करत राहा.
हां, प्रयत्न करत राहायचे.
आपण जो
आता
हो.
कालावधी ठरवलेला आहे त्या कालावधीपर्यंत आपण अभ्यास
हां. हो.
हां,
तेवढा करतच असायचा.
तेवढा अभ्यास करतच राहायचा.
थोडं जास्त लागू शकतो
हां,
लागू जास्त लागेल, कमी लागेल, पण आपले प्रयत्न आपण प्रामाणिकपणे
जरा हे. प्रयत्न.
चालू ठेव.
चालू ठेवायचे.
ओके.
हां.
आता आमचंच बघ ना, म्हणजे मी लवकर लागले, आमची भरती लवकर झाली, तनुची हाईट नाही बसली पोलीस भरतीला.
हां. ओके.
हं.
काय काय होतच ना, म्हणजे होतं ते चांगल्यासाठी.
बरोबर.
लवकर लागले, पण आता तनुचा जॉब माझ्यापेक्षा चांगला आहे.
अच्छा,
गट
<chuckles>
अच्छा.
एक वर्ष तिने हार नाही मानला आणि करत राहिली.
बरोबर, करत राहिले.
हां, मी करत प्रयत्न चालू ठेवले मी.
म्हणजे तिला पण असं आता या दोघी बालपणापासून एकदम खास मैत्रिणी.
हो.
अगदी खास.
हां, तर
हो, एकदम.
<laughs>
मग आता संपदा लवकर लागली एक वर्ष आधी, म्हणजे संपदा लागली कामाला, त्याच्यानंतर तनू आहेत ना, तन्वी पुढे अजून म्हणजे वर्षभर परीक्षा देत होती.
हो.
हां.
तर तुला असं वाटायचं का की यार त्याचं झालं?
मला स्टार्टिंगला असं खूप म्हणजे हिच्यासाठी खूप आनंद की माझी फ्रेंड झाली
हां.
हां, हां, बरोबर.
आहे. म्हणजे असं रडलं पण होतं, पण एक हे होतं की अरे आता माझं कधी होईल? आता
हां,
हां, वाटतंच ना.
मी आपण एवढी मेहनत घेतली आहे, मग आता मागे येऊन बघायचा ऑप्शनच नव्हता.
बरोबर, बरोबर,
मग म्हटलं आता काय करायचं? पण मी आपल्या जिद्दीने माझे प्रयत्न चालू ठेवले. घरच्यांचा सपोर्ट पण तेवढाच इम्पॉर्टंट होता, आई-बाबांचा. त्यांनी पण हार नाही मानू दिली.
बरोबर. ओके.
आणि हो, हो.
फॅमिलीचा विश्वास पाहिजे, सपोर्ट तर पाहिजेच.
बरं, म्हणजे तुम्ही करू शकता याचं
तो
हा करू शकतो.
होतं.
हां.
ओके.
मग एका वर्षानंतर मग एक्झाम्स आल्या आणि मग माझ्या पोस्ट निघाल्या.
हां, मग
अच्छा.
हां.
निघाल ती चांगली, जे होतं ते
<chuckles> चांगल्या निघाल्या.
<laughs>
<chuckles>
चांगल्यासाठी.
अच्छा.
<chuckles>
तर मित्र, आता तुम्ही आता समोरचंच उदाहरण आहे आपल्या. तर संपदाच्या नंतर एक वर्षाने तन्वी जॉबला लागली. त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही हार मानू नका, तुमचे प्रयत्न आहेत ना ते नेहमी चालू ठेवा म्हणून.
इकडं.
तर मित्र हो, आत्तापर्यंत आपण जो हा व्हिडिओ पाहिलात तर पॉडकास्ट टाईप, इंटरव्ह्यू टाईप हा व्हिडिओ होता तुम्ही बोलू शकता. तर ह्या व्हिडिओमार्फत आपण तन्वी आणि संपदाचा प्रवास म्हणजे नोकरीला लागेपर्यंतचा प्रवास जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरं तर हा व्हिडिओ आहेत ना एक अर्धा व्हिडिओ आहे, अजून यापुढे अर्ध्यापेक्षा कमी व्हिडिओ आहे, अजून यापुढे आपल्याला एक साधारण नाही बोलत तर 30 ते 40 मिनिटाचा व्हिडिओ यायचा आहे. पण झालं काय माहिती आहे का मित्र, हा व्हिडिओ ज्यावेळी आम्ही बनवला तर त्यावेळी आमच्या गावामध्ये शिवरात्रीचा उत्सव सुरू होता. 5 दिवसांचा आमच्या गावामध्ये महाशिवरात्रीचा उत्सव असतो आणि या 5 दिवसांच्या उत्सवासाठी तन्वी डहाणूमधून गावामध्ये आली होती आणि संपदा रत्नागिरीमध्ये असते, ती पोलीस दलामध्ये असते. तर ती रत्नागिरीमधून काही दिवसांसाठी गावी आली होती आणि त्यावेळी आम्ही हा व्हिडिओ बनवायचा ठरवलं. तर ज्यावेळी आम्ही हा व्हिडिओ बनवत होतो तर उत्सवाचा 5वा दिवस होतो, 5वा दिवस सुरू होता. आणि मला आठवतंय एक साधारण चौथ्या दिवशी म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी मी साधारण घरी 3:30 ते 4 वाजता आलो आणि त्यानंतर 7 वाजता उठून वगैरे नंतर तयारी वगैरे करून 9-9:30 वाजता आम्ही भेटलो. आणि हा व्हिडिओ ज्या ठिकाणी आम्ही शूट केला तो आमच्या समुद्र किनाऱ्यावरती ओपन प्लेस होती ती, तर त्यामुळे त्या ठिकाणी डिस्ट्रॅक्शन्स वगैरे खूप येत होते, अडचणी येत होत्या व्हिडिओ बनवण्यासाठी. तर त्यामुळे आहेत ना व्हिडिओला थोडासा उशीर झाला आणि आमचा जो व्हिडिओ होते, जे काही अजून प्रश्न होते तर ते पूर्ण झाले नाहीत आणि एक टाईम आल्यानंतर आमची सहनशक्ती संपली, कारण त्या ठिकाणी गावामध्ये उत्सव पण सुरू होता आणि आम्हाला उत्सवाला पण जायचं होतं. म्हणून मग आम्ही ठरवलं की चला आता सहनशक्ती संपली, आपण जाऊया उत्सवाला. आता थोड्या दिवसांनी पुन्हा आपण एकत्र येऊया आणि त्यानंतर व्हिडिओ बनवूया. या म्हणजे जे काही प्रश्न असतील पुढचे ते नंतर आपण त्याच्यावरती व्हिडिओ बनवूया. पण त्यानंतर जवळजवळ फेब्रुवारीच्या एंडिंगला महाशिवरात्रीचा उत्सव होता. त्याच्यानंतर मार्च, एप्रिल, मे, जून आणि आता जुलै. त्याच्यानंतर कसं आलं, संपदा रत्नागिरीला असते, तन्वी डहाणूला असते. तर यांच्यापैकी दोघांपैकी एक कोणतरी गावामध्ये यायचं तर एकाला सुट्टी नसायची. आणि ज्यावेळी ते दोघ्या त्या आणि ज्यावेळी त्या दोघी गावामध्ये असायच्या त्यावेळी मी नव्हतो, त्यामुळे आमचा टायमिंग आहेत ना मॅच झालेला नाही आहे. तर असा प्रॉब्लेम झालेला आहे. पण म्हटलं की आता हा व्हिडिओ शूट केलेला आहे तर हा आहे तसा मग मी अपलोड करतो आणि या पुढचा भाग आम्ही जेव्हा एकत्र येऊ पुन्हा तर त्यावेळी तो भाग मी तुमच्यापर्यंत घेऊन येईन, त्याची माहिती मी तुमच्यापर्यंत घेऊन येईन. आणि जर तुम्हाला तो व्हिडिओ मित्र पाहिजे असेल पुढचा तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की हा ऋषभ बनव, खूप इन्फॉर्मेटिव्ह माहिती मिळू शकते, इन्फॉर्मेशन आम्हाला मिळू शकते. कारण कसं आहे मित्र, हा व्हिडिओ बनवण्यामागचा एकच उद्देश होता आणि खूप डिटेलमध्ये बनवायचं होतं. कारण का माहिती आहे काय, गावातील खास करून गावातील मुलांना आहेत ना याच्याबद्दल बेसिक पण माहिती नसते. स्पर्धा परीक्षा देत असताना ना प्रत्येक कॅटेगरीनुसार आपण ह्या परीक्षा देऊ शकतो. जसं की एखाद्याला शिपाईची भरती द्यायची असेल तर त्या ठिकाणी ना 10वी पास सुद्धा मुलं चालू शकतात, अशा प्रकारच्या सुद्धा परीक्षा असतात. तर त्या आहेत ना आपण जर एखाद्याला शिपाईची परीक्षा द्यायची असेल तर त्यांनी 10वी पास असेल तरी तो देऊ शकतो. अशा प्रकारच्या विविध पोस्ट त्या ठिकाणी सरकारी नोकरीमध्ये असतात. तर त्याच्याबद्दल सर्व माहिती गावातील मुलांना सुद्धा व्हावी ह्या हेतूने हा मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हो, गावामध्ये पण खूप सारी टॅलेंटेड मुलं आहेत, जसं की आता तन्वी, संपदा, तर यांच्यासारखी मुलंसुद्धा आहेत ना या स्पर्धा परीक्षांमध्ये उत्तीर्ण होऊ शकतात, पण त्यांना योग्य मार्गदर्शन नसतं, योग्य माहिती योग्य वेळी मिळत नाही, तर तो एक प्रॉब्लेम असतो. तर त्यामुळेच हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न होता. जर तुमच्यापैकी जर असं कोणी स्पर्धा परीक्षा वगैरे देत असेल तर त्यांच्यापर्यंत सुद्धा हा व्हिडिओ तुम्ही नक्की पोहोचवा. हो, जर तुम्हाला पुढचा सुद्धा याच्या पुढचा व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मित्र हो, आता मी आहे मुंबईमध्ये, मुंबई गिरगाव पाचव्या कुंभारवाड्यामध्ये आहे मी, चौथा काय पाचव्या कुंभारवाड्यामध्ये. आणि मागचा एरिया जो दिसतोय ना तुम्हाला हा, तर हा अलंकार एरिया आहे आणि ह्या साईडला इथे हे गोल देऊळ आहे. तर ह्या गोल देऊळ अलंकारच्या ह्या मी कुंभारवाड्यात ह्या एरियामध्ये मी आहे. तर इथलं कोण असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. मित्रो, आजचा हा ब्लॉग कसा वाटला आणि याच्या पुढचा व्हिडिओ मी लवकरच घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. तर आजचा हा ब्लॉग कसा वाटला, छोटासा अर्धवट आहे मला माहिती आहे, पण कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच प्रकारे अजून व्हिडिओज तुम्हाला पाहायला आवडतील का तर ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. भेटू लवकरच पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.